स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेनंतर मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला नांदेडमध्ये दुग्धाभिषेक. नांदेडमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने घटनेचा निषेध. समाजकंटकाला तात्काळ अटक करा, अन्यथा नांदेड जिल्हा बंद करण्याचा दिला इशारा. मुंबई येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडली. या घटनेचे पडसाद आता राज्यभर उमटायला सुरुवात झाली आहे. नांदेडमध्ये देखील महाविकास आघाडीच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला असून यावेळी काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा नांदेड जिल्हा बंद करण्याचा इशारा ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिला आहे.
आज सकाळी कुठल्या तरी समाजकंटकांनी मुंबईला दादर येथे आमच्या शिवसैनिकांच्या मातोश्री मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची काहीतरी कलर विलर टाकून विटंबना केली असं आम्हाला समजलं, माहिती मिळाली, पक्की माहिती आहे ती. त्याच्यामुळं आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमामधून मीनाताईच्या फोटोचा या ठिकाणी दुग्धाभिषेक करून हार घालून त्यांचं ह्या ठिकाणी म्हणजे म्हणजे शुद्धीकरण आम्ही आमच्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा हे जे कोणी असतील लोक, हे गुन्हेगार, हे समाजकंटक जे कोणी असतील त्यांना तात्काळ अटक करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. आणि आमच्या जिल्हा प्रमुखांनीही भुजंग पाटील बारशे, प्रकाश मारावर महानगर प्रमुख यांनी ह्या ठिकाणी जाहीर केलं की जर हे तात्काळ याला जर अटक नाही झाली 1-2 दिवसामध्ये तर आम्ही आमच्या पद्धतीनं निर्णय घेऊ आणि नांदेड बंदची हाक देऊ, अशा पद्धतीचं आमच्या जिल्हा प्रमुखांनी घोषित केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या गोष्टीचा, घटनेचा निषेध करतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Nanded.
Thanks for watching Ekmat Digital.